होळी आणि धुळवड साजरी करावी असे आवाहन वजा विनंती. रासायनिक रंग टाळून पर्यावरणपूरक नॅचरल रंगांची होळी आपण खेळतोय आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षामध्ये नागरिकांनी देखील हे आत्मसात केलं आहे आणि पर्यावरणपूरक होळी सगळीकडे आपण साजरी करताना पाहतो, याचा आनंद आहे. शेवटी पर्यावरणाचा समतोल राखणं हे देखील ही काळाची गरज आहे. आजच्या परिस्थितीत जे पाहतोय आपण, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, अवकाळी कधी पाऊस येतो, कधी उन्हाळा, कधी जास्तीचं गरम, हे सगळं जे आहे हे पर्यावरणाचा समतोल राखणं या प्रत्येक कार्यक्रमातून आपण केलं पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप होळीच्या आणि धुळवडीच्या शुभेच्छा देतो. या होळीमध्ये कालच महाराष्ट्राची इडापिडा, सगळी दुःख संकटं जळून खाक होत अशा अशी प्रार्थना केली आणि या महाराष्ट्र सुजलाम सुफलाम समृद्धीकडे जावा अशा प्रकारच्या अपेक्षाही व्यक्त केल्या.